नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
सर, काय विषय आहे आणि तुम्ही कुठला विषय घेऊन आज महानगरपालिकेत आले आणि अ, निवेदन दिलं, काय विषय आहे तुमचा?
आम्ही सर्व सभासद शिक्षक अ, गृहनिर्माण संस्था हर्सुल हे सगळे स सभासद आहेत. आम आम्ही वीस वर्षापासून जवळपास कोर्टामध्ये आमच्या न्याय न्याय हक्कासाठी, म्हणजे आम्ही सोसायटीमध्ये प्लॉट घेतले होते आणि दोन हजार स चौदा पंधराला आम्हाला कोर्टाने निकाल दिला, पंधरा जमीन दिली. पण जमिनीचा जो ओनर आहे अ, भावसिंग सुरे म्हणून, तो काही आम्हाला आज आजपर्यंत ताबा दिलेला नाही. आणि पुन्हा कोर्टात एक रीट दाखल केलेली होती, तिचाही निकाल त्या आमच्या बाजूला लागला. त्यानं बा बांधकाम थांबवण्यासाठी अ, कोर्टात निर्देश दिले, पण संबंधित माणूस आज चाल चालू स्थितीमध्ये आजच्या आजच्या कंडिशनमध्ये काम करतोच आहे. कोर्टाचा अवमान करून तो काम करतो आहे. म्हणून आम्ही निवेदन देण्यासाठी मनपाच्या अतिक्रमण विभागामध्ये आलेलो आहोत.
कोर्टाचा निकाल तुमच्या बाजूने लागला, तुम्ही आता सांगितलं, तरीसुद्धा तो समोरचा व्यक्ती तो काम थांबवत नाही, तर याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केला आज?
पोलीस स्टेशनला अर्ज दिला, अ, झोन झोन अधिकाऱ्याला आ- अर्ज दिला, कारण सगळे सिनियर सिटीजन आहेत. सतरा सभासद होते, त्यातले सात सभासद मयत झालेले आहेत, तीन सभासद बेडवरती आहेत. आता त्यांची वारसदारांनी आम्ही सभासद एकत्र जमलेलो आहोत आमच्या न्याय न्यायासाठी.
आपलं नाव?
तात्यासाहेब माधवराव गाडेकर.
शिक्षक गृहनिर्माण संस्था हर्सुल या अ, गृहनिर्माण संस्थेचे मी सभासद आहे. आमचे सतरा सभासद आहेत आणि बहुतेक ते सिनियर सिटीजन आहेत. पण अ, आमच्या बाजूनं कोर्टाने निकाल दिलेला आहे, कारण आमचा जो मूळ मालक होता भावसिंग सुरे, तर त्याने आम्हाला ताबा दिलेला नव्हता. आम्ही कोर्टात गेलो होतो. आम्हाला कोर्टाने पंधरा गुंठे जमीन ज- दिलेली आहे आणि त्या पंधरा गुंठे जमिनीवर सुद्धा त्यांनी आज अतिक्रमण करून बांधकाम सुरू केलेलं आहे. त्या बांधकामाच्या विरोधात सुद्धा आम्ही कोर्टामध्ये गेलो होतो. महानगरपालिकेचं जे कोर्ट आहे, तर त्या कोर्टानं सुद्धा परवा एक तारखेला, एक मार्चला आमच्या बाजून निकाल दिला आहे आणि त्या मूळ मालकाला सांगितलेलं आहे की बा तुम्ही हे जे बांधकाम चालू आहे ते थांबवा. पण आज जी ता चार तारीख आहे, आज चार तारखेला सुद्धा ते बांधकाम चालू आहे. म्हणून आज आम्ही सर्व सभासद लोक या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये इथले जे अतिक्रमण विरोधी अधिकारी आहेत वावळे साहेब, त्यांना आम्ही भेटलेलो आहोत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की पहिल्यांदा तुम्ही तुमची जमीन जी आहे तुम्ही सेक्युअर करा, आमच्या ताब्यात द्या, त्यानंतर आम्हाला पूर्ण कारवाई करता येईल.
तुमची जी कार्यालयीन लढाई होती तुमच्या जमिनीसाठी सुरू होती, ती किती वर्षापासून सुरू होती आणि आज ती किती वर्षाच्या नंतर तुमची ती जमीन तुम्हाला तुमच्या कोर्टाकडून मान्य झाली आहे?
कोर्टामध्ये जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून आम्ही अ, गेलेलो आहोत आणि कोर्टाने आम्हाला त्या बाबतीत न्याय दिलेला आहे. तशी आमची जमिनीची खरेदी एकोणीसशे ब्याण्णवची आहे, पण अ, त्याच्यानंतर आम्हाला असं वाटत होतं की जमिनीचा ताबा भेटेल, पण शेवटपर्यंत त्यांनी ताबा न दिल्यामुळे आम्ही अ, वीस वर्षापूर्वी कोर्टात गेलो. कोर्टाकडून आम्हाला न्याय मिळालेला आहे, परंतु याच्याकडून अ, हा ताबा मिळालेला नाही आणि आज आमच्या जागेवर तो बांधकाम करतो आहे.
जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, आज आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. आम्ही अ, त्या निवेदनामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की हे जर बांधकाम थांबलेलं नाही तर आम्ही सर्व सिनियर सिटीजन जे सभासद आहोत तर आम्ही या महानगरपालिकेच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहोत.
आपलं नाव?
माझं नाव पांडुरंग खंडेराव नलावडे.